नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. मित्रांनो, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कांदा पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना बेसल डोसचा वापर कसा करावा, कॉम्बिनेशन कसं असलं पाहिजे, ज्याचा टेक्निकल फायदा तुमच्या पिकाला चांगल्या पद्धतीने दिसून येईल, याविषयी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बेसल डोस म्हटलं तर त्याचा अर्थ होतो की लागवड करण्याच्या अगोदर तुम्हाला जमिनीमध्ये टाकावयाचा डोस. तर या डोसमध्ये बरेच शेतकरी कंटाळा करतात की आंबवणीच्या वेळेस खताचा डोस देऊ किंवा दुसऱ्या पाण्याला खताचा डोस देऊ. लागवडीच्या वेळेस थोडी घाईघाई असते, मजूर रोपं उपटणं, लावणं, बरीचशी गणगण असल्यामुळे शेतकरी कंटाळा करतात. पण कृपा करून माझी विनंती प्रत्येक शेतकऱ्याला राहील की लागवडीच्या वेळेस किंवा लागवड करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या वाफ्यांमध्ये जर डोस टाकला, रासायनिक खत, सेंद्रिय खत, जैविक खत कॉम्बिनेशन करून, तर त्याची खूप चांगल्या पद्धतीने पिकाला अवेलेबिलिटी ही होत असते, उपलब्धता ही होत असते. 100% तुमचं दिलेलं रासायनिक खत, सेंद्रिय खत हे मातीआड होतं आणि त्याचा फायदा त्या खताच्या कार्यक्षमतेवरती आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतो. म्हणून कळकळीची विनंती एवढीच राहील की लागवडीच्या वेळेस तुम्हाला डोस टाकणं बंधनकारक आहे. डोस टाकत असताना आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा आधार घ्यायचा आहे. एकात्मिक म्हणजे सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक खताची आपल्याला सांगड घालायची आहे. त्याच्यामध्ये आता सेंद्रिय खताचा वापर करत असताना तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे की शेणखत हा आपल्याकडे सर्वात बेस्ट ऑप्शन आहे, त्याला आजबी ऑप्शन नाही आपल्याकडे. तर शेणखत साधारणतः 8 ते 10 टन प्रति एकर या हिशोबाने तुम्हाला शेत तयार करण्याच्या अगोदर टाकता आलं तर अतिउत्तम. शेणखत टाकत असताना एकच काळजी घ्या की ते 100% कुजलेलं, 80-90% कुजलेलंच असलं पाहिजे. ओलं शेणखत, कच्चं शेणखत शक्यतो तुमच्या जमिनीमध्ये किंवा शेतामध्ये टाकू नका. दुसरी गोष्ट, समजा तुम्हाला शेणखत यावर्षी टाकणं शक्य होत नाही आहे, एक वर्ष आड करून टाकायचं आहे किंवा काही प्रॉब्लेम येतो आहे, अवेलेबिलिटी नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं ओरिजिनो म्हणून सेंद्रिय खत मार्केटमध्ये एकदम प्युअर फॉर्ममध्ये भेटतंय, तर त्याचा वापर साधारणतः 12 ते 15 बॅग, 40 किलोची बॅग येते, तर 12 ते 15 बॅग प्रति एकर या हिशोबाने शेत तयार झाल्यानंतर, वाफे तयार झाल्यानंतर तुम्हाला रासायनिक खतामध्ये मिक्स करून त्याचा वापर करायचा आहे. हा झाला सेंद्रिय खताचा वापर. दुसरा विषय येतो तो जैविक खतांचा वापर. जैविक खतांमध्ये आपल्याला सर्वात बेस्ट बेसल डोसमध्ये टाकणारं खत म्हणजे मायकोरायझा. तर तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं रुटांजा असेल किंवा इतर चांगल्या कंपनीचं मायकोरायझा तुम्ही निवडू शकता, पण ॲग्रिसर्च कंपनीच्या रुटांजामध्ये एक आपण जास्त जमिनीमध्ये पाणी धरून ठेवणाऱ्या किंवा शार्पट जमिनीमध्ये ज्या स्ट्रेन वाढतात त्या स्ट्रेन आपण ह्या रुटांजामध्ये टाकलेल्या आहेत. म्हणून आपल्या ह्या कांदा पिकासाठी एक जैविक खत म्हणून तुम्ही रुटांजाचा वापर 4 किलो प्रति एकर या हिशोबाने करू शकतात. त्याच्यानंतर मग तिसरा विषय येतो तो म्हणजे रासायनिक खतांचा वापर. रासायनिक खतांचा वापर करत असताना आपल्याला कॉम्बिनेशन्स कसे बनवायचे आहेत याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कॉम्बिनेशन्समध्ये बरेच शेतकरी 2 बॅग सुपर फॉस्फेट, 2 बॅग 10-26, 1 बॅग काहीतरी सल्फर असं काहीतरी मिक्सिंग करत असतात. तर आपल्याला ग्रेड कांद्याला न देण्यापेक्षा आपल्याला कांद्याला नत्रस्फुरद पालाश बॅलन्स फॉर्ममध्ये जाणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर चौथं सर्वात महत्त्वाचं मुख्य अन्नद्रव्य म्हणून कांद्या पिकामध्ये काम करतं ते म्हणजे सल्फर, ज्याला आपण गंधक म्हणतो. गंधकाचे फायदे कांद्या पिकामध्ये तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. तुमची पंजन्सी वाढवणं, तिखटपणा वाढवणं, पत्ती डेव्हलप करणं, ॲमिनो ॲसिडची निर्मिती करणं, कांद्याचा कलर डेव्हलप करणं, कांद्याला कोजळी न येऊ देणं, काजळी ज्याला म्हणतो, कांद्याला बुरशी लागू न देणं किंवा जमिनीमध्ये भुसभुसपणा ठेवणं, ह्या सर्व गोष्टींमध्ये सल्फर हा खूप मेजर रोल प्ले करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला बेसल डोसमध्ये सल्फरचंसुद्धा वापर करणं बंधनकारक असतं. त्याच्यामध्ये मग आपण रिकमेंड करतो की तुमचा डोस हा बनवत असताना साधारणतः तुम्हाला जर सिंगल सुपर फॉस्फेट चांगल्या कंपनीचं जर मिळालं तर सिंगल सुपर फॉस्फेटची निवड तुम्ही कांदा पिकामध्ये करावी. कारण सुपर फॉस्फेट हे असं खत आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल 12%, 11.5% हा सल्फर मिळून जातो. जवळजवळ 17.5-18% आसपास तुम्हाला कॅल्शियम मिळून जातो आणि 16% तुम्हाला फॉस्फरस मिळतो. तर ह्या कॅल्शियम, सल्फर आणि फॉस्फरसमुळे तुमच्या जमिनीची जी भूसुधारकता आहे ती तुमची चांगली राहते, पोकळी चांगली राहते. त्याच्यामुळे कांदा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी मदत होत असते. हा सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत असताना एकरी साधारणतः हलकी जमीन असेल तर 4 बॅग, पण मध्यम ते काळी जमीन असेल तर तुम्ही 3 बॅग प्रति एकरचा वापर तुम्ही करू शकतात. सिंगल सुपर फॉस्फेट नसेल वापरायचं तर तुमच्याकडे दुसरं ऑप्शन आहे, ते म्हणजे 20-20-0-13. आता मी हे खत का सांगतोय, कारण ह्या खतामध्ये तुम्हाला 13% सल्फर मिळतोय, नायट्रोजन मिळतोय, फॉस्फरस मिळतोय. तर 20-20-0-13 साधारणतः एकरी 2 बॅग. जर तुम्ही सुपर फॉस्फेटला ऑप्शन शोधत असाल तर तुम्ही 20-20-0-13ला जाऊ शकतात किंवा मग 24-24-0-8, मग त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 8% सल्फर मिळून जातो. उद्देश एवढाच आहे की आपल्याला सल्फरयुक्त दाणेदार खताचा वापर जमिनीमध्ये इनिशियल स्टेजला किंवा लागवडीच्या वेळेस केला तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट दिसून येतो. हे झालं तुमचं फॉस्फरस आणि नायट्रोजनसाठीचं खत. आणि पोटॅशसाठी आपल्याला ह्या एकतर मग सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा मग 20-20-0-13 असेल किंवा मग 24-24-0-8 असेल, ह्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पोटॅश MOP साधारणतः एकरी 1 बॅगचं रिकमेंडेशन आहे. पण तुम्ही जर समजा जाड ते मध्यम जमीन असेल तर 25 किलो ते 30 किलो प्रति एकर जरी वापरलं, कारण आपल्या जमिनीमध्ये पोटॅश लेवल ऑलरेडी जास्त आहे, तर 25 ते 30 किलो प्रति एकर जरी वापरलं म्हणजे 2 एकरला 1 बॅग अशा हिशोबाने जरी तुम्ही बेसल डोसमध्ये त्याचा वापर केला तरी त्याचा फायदा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतो. बऱ्याच शेतकऱ्यांचा खूप मोठा गैरसमज असतो की फक्त पोटॅशचा वापर हा शेवटी शेवटी 50-60 दिवसाच्या पुढे कांद्याच्या साईजसाठी केला जातो. तर हा मनामधला गैरसमज काढून टाका मित्रांनो. पोटॅश हे असं खत आहे की ते तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत झाडामध्ये प्रतिकार क्षमता निर्माण करण्यासाठी, झाडामध्ये एक पाण्याची लेव्हल मेंटेन करण्यासाठी, झाडामधील तयार झालेलं अन्न पानापर्यंत, फळापर्यंत पोचवण्यासाठी खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. म्हणून पोटॅशचा वापर तुम्हाला बेसल डोसमध्ये करणं बंधनकारक आहे किंवा करणं गरजेचंच आहे. अशा पद्धतीने तुम्ही NPKचा डोस मॅनेज करा. तुम्हाला मी सेंद्रिय खतामध्ये ओरिजिनो म्हणून सेंद्रिय खत सांगितलं, जैविक खतामध्ये रुटांजा म्हणून 4 किलो मायक्रोरायझाचा वापर करायला लावला आणि रासायनिक खतामध्ये मी तुम्हाला 3 कॉम्बिनेशन सांगितले, त्याच्यापैकी एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरायचे, त्याच्यामध्ये पोटॅश टाकायचे, कारण आपण जे बी कॉम्बिनेशन निवडले त्याच्यात पोटॅश नाही आहे, म्हणून ॲडिशनल पोटॅश टाकायचं. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीचं थायोग्रीन 6 किलो प्रति एकर त्याच्यामध्ये ॲड करायचं. म्हणजे सल्फर आहे 90% WDG फॉर्ममधलं, तर ते WG फॉर्ममधलं, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये साधारणतः 6 किलो आपल्याला ॲड करायचे. टोटल थायोग्रीनचा वापर कांदा पिकामध्ये हा 15 किलो होणं गरजेचं आहे. तर बेसल डोसमध्ये 6 किलो, तणनाशकानंतर आपण 3-1 किलोचं रिकमेंडेशन करतो आणि जो तुमचा 45 दिवसाच्या आसपासचा जो डोस जातो त्याच्यामध्ये आपण परत 6 किलो, असं 6 2 12 आणि 3 15 किलोचं थायोग्रीनचं रिकमेंडेशन कांदा पिकामध्ये आहे. तर तुम्ही त्याचा वापर, आता बेसल डोसची चर्चा चालू असल्यामुळे मी तुम्हाला तेवढंच रिकमेंडेशन केलं की साधारणतः 6 किलो तुमचा बेसल डोसमध्ये याचं ॲप्लिकेशन झालं पाहिजे. समजा हे तुम्हाला मिक्सिंग करणं थोडंसं अवघड आहे की 20-20 0 13 घेऊ, मग ते पोटॅशमध्ये मिक्स करू किंवा मग 24-24 घेऊ किंवा मग सुपर फॉस्फेट घेऊ. माझं तर म्हणणं तुम्ही याचं सिलेक्शन करणं तुमच्या कॉस्टिंगसाठी पण, मार्केटमधल्या खताच्या अवेलेबिलिटीसाठी पण आणि जमिनीच्या सुपीकतेसाठी पण, तिन्ही गोष्टींसाठी हे कॉम्बिनेशन मी तुम्हाला जे सांगितले ते खूप चांगले आहेत. जर समजा नाही शक्य झालं तर मग ज्या खतामध्ये तिन्ही ग्रेड आहेत, म्हणजे नायट्रोजन पण आहे, तिन्ही न्यूट्रिएंट आहे, नायट्रोजन पण आहे, फॉस्फरस पण आहे, पोटॅश पण आहे, अशा ग्रेडची निवड करत असताना तुमच्याकडे एक ऑप्शन आहे ते म्हणजे 10-26-26, दुसरं ऑप्शन आहे ते म्हणजे 14-35-14, तिसरं ऑप्शन आहे ते म्हणजे 15-15-15, चौथं ऑप्शन आहे ते म्हणजे 12-32-16, तर ह्या पाचवं ऑप्शन आहे ते म्हणजे 8-21-21. तर ह्या ज्या ग्रेड आहेत ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आहे, तर अशा ग्रेडचा वापर करत असताना एकरी 2 बॅग प्रति एकर या हिशोबाने तुम्ही करून त्याच्यामध्ये मग ओरिजिनो, परत त्याच्यामध्ये रुटांजा प्लस त्याच्याबरोबर थायोग्रीन असं कॉम्बिनेशन बनवायचं आहे आणि तुम्ही लागवडीच्या अगोदर तुम्ही ह्या रासायनिक खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट की रासायनिक खत जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा त्याच्यामध्ये सेंद्रिय खत मिक्स करायचे, एकजीव करायचे. समजा तुम्ही 2 बॅग 3 बॅग सुपर फॉस्फेट घेतलं म्हणजे 150 किलो सुपर फॉस्फेट घेतलं, तर त्याच्यामध्ये 150 ते 200 किलो तुम्ही कोणतं तरी सेंद्रिय खत, मग तुमच्याकडे समजा मी आता ओरिजिनो सांगितलं किंवा मग शेणखत असेल किंवा मग पोल्ट्री मॅन्युअर असेल किंवा गांडूळ खत असेल, काहीतरी सेंद्रिय खत तुम्ही ह्या रासायनिक खतामध्ये कोटिंग करणं, एकजीव करणं आणि मग त्याचा वापर जर केला तर तुम्हाला कांदा पिकामध्ये अजून त्याचे रिझल्ट चांगले दिसतील.
नॅचरली ऑर्गॅनिक चिलेशन ह्या खताला होऊन जातं आणि त्याची कार्य करण्याची क्षमता वाढून जाते. अशा पद्धतीने डोस मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. नंतर मग आपण ह्या डोसमध्ये एक काळजी घ्यायची की आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा नाही आहे, कारण याच्यामध्ये फॉस्फरसयुक्त खत असल्यामुळे तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खताचं कॉम्पॅटेबिलिटीला किंवा मिक्सिंगला, जमिनीमध्ये फिक्सेशनला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येते. त्याच्यामुळे आपल्याला मायक्रोन्यूट्रनचा डोस हा तणनाशक मारल्यानंतर द्यायचा आहे. त्याच्याविषयी मी सविस्तर सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त बेसल डोसविषयी चर्चा केली, सर्वांनी व्यवस्थित समजून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नमस्ते.